रस्त्याने जाताना अचानक कुठून ताशा कडाडायचा आवाज आला की आपले कान आणि पाय आपसुकच त्या दिशेने वळतात, कारण आपल्याला माहिती असतं की आता पुढे ढोलही दुमदुमेल आणि मग मंत्रमुग्ध करणारा आवाज घुमेल. ऐकणाऱ्याचं भान आवाज ऐकून तर हरपतंच, पण त्यापेक्षा ढोल ताशे वाजवणाऱ्या तरुण वादकाची एनर्जी पाहून जास्त हरपतं. प्रत्येक सण, समारंभ आणि मिरवणुकीला जल्लोषमय करण्याचं काम ढोल ताशेच करतात. गणेशोत्सवात जर ढोल ताशे वाजले नाही तर गणेशोत्सव आहे असं वाटतच नाही. याच ढोल ताशाचा आणि ढोल ताशा पथकांचा इतिहास काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. ढोल ताशे हे वाद्य पुरातन काळापासूनच अस्तित्वात आहेत. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक समारंभांमध्ये त्यांचा वापर केला जायचा आणि आजही होतोय. ढोल हे एक रणवाद्य आहे असंही म्हटलं जातं, कारण युद्ध सुरू होण्याआधी शत्रूच्या मनात आपली भीती आधीच निर्माण करण्यासाठी ढोल वाजवले जायचे. म्हणूनच की काय, ढोल ताशे वाजू लागल्यावर रक्त सळसळू लागतं आणि अंगात एक वेगळीच एनर्जी संचारते. 1893 साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. तेव्हा निघालेल्या विसर्जन मिरवणुकीत 120 ganpati होते. लेझिम, घुंगरू, चौघडे यांसारख्या सुरांमध्ये गणपतींचं विसर्जन झालं. ब्रिटिश राजवटीच्या काळात सुद्धा विजयादशमी, शिवजयंती आणि गणेशोत्सवात ढोल ताशे वाजवले जायचे आणि हे वाद्य वाजवण्याची परवानगी मिळवून देण्याचं काम डॉक्टर MB Welker यांनी 1916 साली केलं. पण गणेशोत्सवात ढोल ताशा परंपरा खऱ्या अर्थाने 1960च्या आसपास सुरू झाली. पुणे शहराच्या तसेच ग्रामीण भागातील काही कलाकारांनी ढोल ताशा आणि झांज वादनाची प्रथा सुरू ठेवली, जी गणेश भक्तांना आकर्षित करायला लागली होती. असेच एक वादक कोंढणपूरचे श्री गुलाबराव कांबळे यांचं ताशा वादन एका जत्रेत डॉक्टर विनायक विश्वनाथ पेंडसे म्हणजेच आप्पासाहेब पेंडसे यांच्या नजरेस पडलं आणि ते पाहून आप्पासाहेब खूप प्रभावित झाले. आप्पासाहेब हे ज्ञानप्रबोधिनी या समाजसेवी संस्थेचे संस्थापक होते. ढोल ताशा हे तरुणांना शिस्त लावण्याचं महत्त्वाचं माध्यम आहे असं त्यांना वाटायचं. मग त्यांनी गुलाबराव कांबळे यांना सोबत घेऊन 1965च्या सुमारास ज्ञानप्रबोधिनीच्या बरची भाला ध्वज पथकांची सुरुवात केली. ही शहरी ढोल ताशा पथकांची सुरुवात होती. पुणे शहरातल्या विविध सामाजिक संस्था, शाळा यांनी अशी पथके सुरू केली, ज्यात स्वरूपवर्धिनी, रमणबाग, नूतन मराठी विद्यालय, विमलाबाई गरवारे शाळा यांचा समावेश होता. 1965च्या उत्सवांमध्ये युद्ध आणि दंगलीमुळे ढोल ताशा आणि लेझिम पथकांवर बंदी घातली होती. हा निर्णय आप्पासाहेब पेंडसेंना आवडला नव्हता. त्यामुळे या निर्णयाविरुद्ध ते पुण्याच्या लक्ष्मी रोड चौकात गळ्यात ताशा अडकवून उभे राहिले आणि जोरजोरात ताशा वाजवला. हे त्यांचं या कलेबद्दल आणि सणांबद्दल असलेलं प्रेम होतं. यानंतर अनेक तरुणांनी एकत्र येऊन आपापली ढोल ताशा पथकं सुरू केली. Maharashtra त आज अंदाजे 1000पेक्षा जास्त ढोल ताशा पथकं असतील. त्यातले अनेक ढोल ताशा पथकं लोकप्रिय सुद्धा आहेत. या पथकांमार्फत Maharashtra चा हा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम अनेक तरुण तरुणी करतायत. यावर्षीच पुण्यात भारतातील पहिले तृतीयपंथी ढोल ताशा पथक उभारण्यात आलंय, ज्याचं नाव शिखंडी आहे.
आपले सण आणि संस्कृती सर्वांना एकत्र येऊन आनंद साजरा करण्यासाठी प्रोत्साहित करतात. ढोल ताशा पथकांमुळे सणांना शिस्तबद्ध पद्धतीने साजरं करता येतं असं आप्पासाहेबांचं म्हणणं होतं आणि ते खरं आहे. डीजेवर बॉलिवूडची रिमिक्स गाणी लावून बाप्पाचं आगमन आणि विसर्जन करण्यापेक्षा ढोल ताशाच्या दुमदुमणाऱ्या आवाजांनी बाप्पाचं आगमन आणि बाप्पाला निरोप दिला तर ही वाद्य संस्कृती वर्षानुवर्ष अजरामर होत राहील एवढं नक्की. गाजावाजातर्फे तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.